राष्ट्रप्रेम व राष्ट्रप्रथम ही शिकवण राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं दिली, संग्रामसिंह देशमुख यांचं वक्तव्य. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शताब्दी वर्षानिमित्त समन्वयक बैठक कडेपूर इथं संपन्न. पक्ष, कार्यकर्ता, संघटना, कार्यकर्त्यांच्या प्रती असणारी प्रतिष्ठा, समाजकारण व राजकारणाचा पाया भक्कम करून सातत्य ठेवण्यात संघाचं खूप मोठं योगदान आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघात शिस्तीला खूप महत्व आहे. सर्व जाती, धर्म, 12 पगड जातींना खऱ्या अर्थानं राष्ट्रप्रेम व राष्ट्रप्रथम ही शिकवण राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं दिली असल्याचं सुतोवाच सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी केलं. ते कडेपूर इथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त आयोजित पलूस कडेगाव तालुक्याच्या समन्वय बैठकीत बोलत होते. यावेळी रुपेश बाजीराव कुंभार, कडेगाव तालुक्याचे माजी संघचालक रघुनाथ जगन्नाथ पिसाळ, तालुका कार्यवाह प्रताप पांडुरंग पंडित प्रमुख म्हणून उपस्थित होते. यावेळी रुपेश कुंभार यांनी मार्गदर्शन केलं. पुढे बोलताना संग्राम देशमुख यांनी संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त सर्व स्वयंसेवक व कार्यकर्ते यांनी 2 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या विजयादशमी संचलनात सहभागी होण्याचं आवाहन केलं. प्रतिनिधी परवेश तांबोळी, कडेपूर, कडेगाव.